मराठा आरक्षणाला विरोध करणारे वकील, एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिल्याचा दावा करणारे आणि नंतर याच एसटी कर्मचाऱ्यांनी गैरव्यवहाराचा आरोप करून अडचणीत आलेले ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते अलीकडच्या काळात महाराष्ट्रात चर्चेत आलेलं व्यक्तिमत्व. कधी त्यांच्या बिग बॉस मध्ये जाण्याची चर्चाही सुरू आहे. अलीकडेच त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांच्या विरोधात आपण वरळी मतदारसंघातून लढण्यास इच्छुक असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. पण त्यांना उमेदवारी देणार कोण, की सदावर्ते अपक्ष लढा देणार, याविषयी आपण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा भेंडे. टीव्हीवर जोर जोरानं किंचाळून विरोधकांचा एकेरी उल्लेख करून सर्वांचं लक्ष वेधून घेणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे अजबच रसायन. चेहऱ्यावर लावलेला अवाढव्य चष्मा कम गॉगल, अंगात काळा कोट व बोलण्याच्या अनोख्या ढंगामुळे त्यांनी अल्पकाळातच सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. विलिनीकरणाच्या मागणीसाठी संपावर गेलेल्या एसटी कर्मचाऱ्यांचा खटला सदावर्ते यांनी लढला व त्यांना पगारवाढ मिळवून दिली. मात्र तेवढ्यावरच हे वकील साहेब थांबले नाहीत, तर एखाद्या आंदोलकाप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांसोबत राहून आझाद मैदानावर त्यांनी ठिय्याही दिला होता. मात्र हाच अतिउत्साहीपणा त्यांच्या अंगलट आला होता. वकिली वेशभूषेत आंदोलनात सहभागी झाल्याच्या तक्रारीवरून बार काउन्सिलनं त्यांची वकिली सनद तात्पुरती रद्द केली होती. या आंदोलनात त्यांचा डंके की चोट पर हा डायलॉगही खूप गाजला. महाविकास आघाडी सरकारच्या काळात ॲडव्होकेट सदावर्ते यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर प्रखर टीका केली. त्यांच्या या चिथावणीखोर वक्तव्यामागे भाजपचाच हात असल्याची टीकाही केली जात होती. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याच्या ते विरोधात आहेत. त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील यांच्या याचिकेवरच सर्वोच्च न्यायालयानं फडणवीस सरकारच्या काळात मराठा समाजाला दिलेलं सोळा टक्के आरक्षण रद्दबातल ठरवलं होतं. आता एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं पुन्हा मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय. त्याविरोधात सदावर्ते यांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधातही ते एकेरी भाषेत, आक्षेपार्ह भाषेत वक्तव्य करतात. मराठा आरक्षण विरोधी भूमिका घेतल्यामुळे दहा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या बाहेर त्यांच्यावर हल्लाही झाला होता. अलीकडच्या काळातही त्यांच्या घराबाहेर कारवर दगडफेक झाली होती. पण अशा भ्याड कृत्यांना सदावर्ते कधीही घाबरले नाहीत की त्यांच्या भूमिकेत बदलही झाला नाही. मूळ नांदेडचे रहिवासी असलेले सदावर्ते यांचं पदवीपर्यंतचं शिक्षण तत्कालीन औरंगाबादमध्ये व सध्याच्या छत्रपती संभाजीनगर येथील विद्यापीठात झालंय. येथील विद्यार्थी चळवळीतही ते अग्रणी असायचे. दोन हजार दोन सालापासून ते मुंबई उच्च न्यायालयात वकिली करतात. त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटीलही त्यांच्यासोबत प्रॅक्टिस करतात.
एकूणच सदावर्ते यांची भूमिका भाजपच्या तालावर चालत असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून वारंवार होतो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कोणी टीका केली तर त्यांचाही अगदी एकनिष्ठ कार्यकर्त्यांप्रमाणे समाचार घेण्यास सदावर्ते मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे त्यांच्यावर भाजप धार्जिणे असल्याचा संशय अधिक बळावतो. ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या या कारकिर्दीला उजाळा देण्याचं कारण म्हणजे अलीकडच त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे आणि तेही राज्यातील सर्वात लक्षवेधी मतदारसंघ असलेल्या वरळीतून. दोन हजार एकोणीस मध्ये आदित्य ठाकरे यांनी प्रथमच विधानसभा निवडणूक लढवली आणि ती वरळीमधून जिंकलीही होती. आता मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी आदित्य यांच्या विरोधात दंड थोपटले असताना ॲडव्होकेट सदावर्ते यांनीही या आखाड्यात उडी घेण्याची तयारी दर्शवली आहे. आपल्या राजकीय निर्णयाची घोषणा करताना सदावर्ते म्हणतात की वरळी मतदारसंघातील लोक मागील पाच वर्षात त्रासलेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या कार्ट्यानं तिथं काहीच केलेलं नाहीये, त्यामुळे आपण या मतदारसंघातून लढावं अशी जनतेची इच्छा आहे, अशी घोषणा सदावर्तेंनी केली. पण आपण कोणत्या पक्षाकडून उभं राहणार याविषयी त्यांनी चकार शब्दही काढलेला नाहीये की कुठल्या पक्षानं त्यांना तिकीट देण्याची इच्छाही दर्शवलेली नाही. सदावर्तेंना महायुतीकडून तिकिटाची अपेक्षा आहे, पण जर त्यांनी भाव दिला नाही तर ते अपक्षही लढण्याच्या तयारीत आहेत. एकूणच आदित्य ठाकरेंशी ॲडव्होकेट सदावर्ते कितपत लढ देऊ शकतील याविषयी शंका असली तरी वरळीकरांसह संपूर्ण महाराष्ट्राला प्रचार सभेत त्यांची गमतीशीर भाषणं ऐकायला तर मिळतील व किमान आपलं मनोरंजन तरी होईल अशी अपेक्षा मतदार बाळगून आहेत.